जय जय रामकृष्ण हरी. sant_nivruttinath_maharaj पालखी सोहळा 2025 निमित्त आपली वाटचाल चालू आहे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर. आणि आजचा हा 21वा दिवस आहे आणि 21व्या दिवशी दिंडी क्रमांक 37 रथाच्या पाठीमागे हे आज कुंभेज फाटा इथं मुक्कामाला आहे. आणि अवघ्या आता 6 ते 7 दिवसांचा प्रवास बाकी आहे. आणि आजची जी दिंडीला महाप्रसादाची पंगती ते उंबरखेड ग्रामस्थ यांच्याकडनं आहे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्यातर्फे. आणि उद्याची म्हणजे 22व्या दिवशीची रथ सजावट सेवा देखील या ग्रामस्थांतर्फे केली जाते. तर त्यांच्याकडनं आपण माहिती जाणून घेणार आहोत, ते हा कार्य किती वर्षांपासून करत आहेत. नाव सांगा.
जयराम शिंदे. निवृत्तीदादांच्या आशीर्वादानं आणि शिवाजी भाऊंच्या प्रेरणेनं हे कार्यरत सजावटीचं आम्ही 13 वर्षापासून करतोय आणि पंक्तीचं 6 वर्ष झाले, 6 वर्षापासून पंगत देतोय.
रथ सजावट करताना कसं कॉन्टॅक्ट झालं, ते तुमच्याकडे आले, तुम्ही त्यांच्याकडे?
नाही, आमचा त्र्यंबकेश्वर वारीत शिवाजी भाऊंशी संपर्क झाला. शिवाजी भाऊंनी सहज संकल्पना मांडली तर तुम्ही रथ सजावटचं ते कराल एखाद दिवस.
बर.
तर आम्ही त्याला होकार दिला आणि आम्ही गोगलगावपासून सुरुवात केली. आम्ही काही वर्ष गोगलगावला केलं, त्यानंतर डोंगरगणला केलं, डोंगरगण नंतर आम्ही जेऊरला करायला सुरुवात केली. तर आता आम्ही जेऊरला कंटिन्यू करतोय.
साधारण या रथ सजावटी करता त्या वेळेस 10 ते 15 वर्षापूर्वी चालू केले, त्यावेळेस किती खर्च येत होता आणि आताच्या काळात किती येतो?
त्यावेळेस आम्हाला 10 एक हजाराच्या आसपास खर्च येत होता. आता 50,000पर्यंत रथ सजावटीला खर्च जातो.
उद्याची तुमची थीम काय असणार आहे वरती, असं काय सुचवलंय नाव वगैरे तुम्ही?
आता उद्याचं थीमचं अजून ते नाही झालेलं, पण मग त्यांनी ठरवलेलं आहे का पण वेगळेच राहणार आहे. नाविन्यपूर्णच बनवण्याचा प्रयत्न आहे आमचा.
बरं. आणि हे पंक्तीची सेवा तुमच्या ग्रामस्थांतर्फे देण्यात येते या दिंडीला?
हो, ग्रामस्थांतर्फे पंक्तीची सेवा देण्यात येते आणि ग्रामस्थ त्यात हिरिरीनं भाग घेतात. स्वतः स्वयंपाक वगैरे स्वतः करू लागतात, वाढण्यापासून सगळं किराणा येते, सगळं नियोजन करतात.
या गावाचं असे वैशिष्ट्य आहे की फक्त पंगत आणि रथ सजावट सेवेकरता साधारण गावातले किती 200 ते 300 माणसं आलेले आहेत, 2 बस भरून माणसं आलेले आहेत.
हो, गावात
आणि त्याचबरोबर कशा प्रकारचा उत्साह असतो हे दिंडी सोहळ्यात, वारी सोहळा जवळ आला की?
दिंडीचं त्र्यंबकेश्वरून प्रस्थान होतच नाही ना, गावकऱ्यांना आतुरतेनं त्याची वाट पाहता आता सोहळ्याची. आणि मग ती सगळी लगभग एक महिन्यापासून चालू होते का आपल्याला ह्या दिवशी जायचं, ह्या वेळेस काय करायचं, जेवण कसं चांगलं देता येईल, तर प्रत्येक वेळेस यावेळेस पाऊस असल्यामुळे नाही तर आम्ही शक्यतो आंबे रसाचाच पंगत देण्याचा प्रयत्न राहतो आमचा.
अच्छा, ह्या दिवसात आंबे व्यवस्थित राहतात का पण?
सीझन जर चांगला ते असला लेट आणि दिंडी जर थोडी लवकर आलं तर मग त्यावेळेस आंबे चांगले राहते, मग त्यावेळेस आम्ही आंबे रसाचंच ते करतो.
आणि आता हे मावशी आयटम आता तुम्ही हे सगळे किती जणी बायका आहेत?
आम्ही 50-60 असतील.
आणि जेवणाचा आयटम तुमचा दरवर्षी बदलतो का एकच ठेवता तुम्ही?
नाही नाही, दरवर्षी वेगवेगळं असतं ना.
सगळं वेगवेगळं.
कधी उसळ, कधी वरण भात.
आणि तुम्ही आता आचार्य बायकांना काहीच करून देत नाही, स्वतः हे तुमचे महिला मंडळ हे सगळं काम करू लागतंय.
हो हो हो.
म्हणजे पहिल्यापासून काय याच वर्षी केलंय तुम्ही असं?
नाही, याच्या अगोदरपासून पण चालू आहे. कमी कमी होता होता आता उत्साह वाढल्यानंतर मग आपोआप यायला लागले. ही पूर्वजन्मीची पुण्याई झाली असल्याशिवाय उदायला येत नाही ना काही गोष्टी. संतांची कृपा व्हावी लागते त्याला
बर, आणि तुम्ही वारीला जाता का?
नेहमी.
मग आता इकडे आले म्हणल्यावरती
आणि आता लई साथ नाही देत शरीर, पाय दुखतात.
किती वर्ष वारी केली?
आता मला गणित नाही ते सांगत मी, करू नाही ते गणित करणार नाही मी.
कमीत कमी 11 वर्ष गेली असं आणि 11-12 वर्ष.
बर, कशा प्रकारचा उत्साह आहे आता तुम्ही वारकऱ्यांना जेव घालताय?
आनंदच वाटतो त्याच्यामध्ये, उत्साहच राहतो, फ्रेश वाटतं, मनाला समाधान वाटतं.
बर, तुम्ही वारी केलेली त्याच्यामुळे तुम्हाला अजून त्यातल्या डीप मध्ये कळते.
हो हो, चांगल्यापैकी.
बर, आणि त्याचबरोबर आता इकडे कोण बोलणार आहे अजून?
नाही.
बर, एक अजून तुमच्या गावातर्फे हे अन्नदान रथ सजावट झालीच, अजून काय काय धार्मिक कार्यक्रम तुम्ही आयोजित करता गावात तुमच्या?
गावासाठी सप्ताह असतो गावाचा.
कुठलं मंदिर आहे?
भैरवनाथ मंदिर.
भैरवनाथ मंदिरात
भैरवनाथ मंदिर सप्ताह असतो.
अखंड हरिनाम सप्ताह कधी असतो ते, कोणत्या महिन्यात वगैरे?
हो.
श्रावण पंचमी त्यावेळेस असतो. आणि अजून काय काय त्यावेळेस हे करता तुम्ही मोठा उत्सव?
मोठा उत्सव 7 दिवस कीर्तन पंगत दिली जाते आणि दररोज पंक्तीचे कार्यक्रम होतात.
आणि डिसेंबर महिन्यातले नाथ जन्म सोहळा
नाही, या चैत्र त्रयोदशीला भैरवनाथ यात्रा असते, त्यावेळेस उत्सव असतो चांगला.
नाथ जन्म सोहळा करता का नाही तुम्ही?
नाही, आमच्याकडे नाही करत, गावात
गावात नाही होत.
नाही करत का तुम्ही?
नाही.
बर बर
अजून आमची तेवढी पुण्याई वाढली नाही.
बर. आणखी कोण नाही ना? ठीक आहे.
महाशिवरात्रीचा एक कार्यक्रम होतो, शंकराचा करतो.
महाशिवरात्रीचा पण शंकराचा पण.
महाशिवरात्रीचा कार्यक्रम होतो, हनुमान जयंतीचा कार्यक्रम होतो. जे जे दैवत आहे त्या गावात तिथे सगळ्यांचा उत्सव केला जातो.
बर, थोडक्यात हे सगळे गर्दी पाहता इकडे आपण हे बायकांचं पण शूट घेतलेले आहे. माणसं किती जमले त्यावरून अंदाज येतो की एक गाव किती एक संघ आहे कुठल्याही धार्मिक कार्यक्रमाकरता किंवा किंवा कुठल्या सामाजिक कार्यक्रमाकरता. यांच्यात ही एकजूट अशीच इथून पुढे देखील वर्षानुवर्ष हो आणि परमेश्वर यांच्या हातून, या गावाच्या हातून एक चांगल्या प्रकारचं सामाजिक काम, धार्मिक काम करून घेत राहू देत ही sant_nivruttinath maharaj चरणी विठ्ठल रखुमाई मातेचरणी प्रार्थना आहे. जय जय रामकृष्ण हरी, sant nivruttinath maharaj की जय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की जय.